हातोला येथील गोल्हार नाकाडे लग्न सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दुग्ध अभिषेक. आष्टी तालुक्यातील हातोला येथील निवृत्त गोल्हार यांचे चिरंजीव अमोल व संजय नाकाडे यांची कन्या अश्विनी यांचा शुभविवाह आज संपन्न झाला. यावेळी नवरदेव अमोल व नवरीण अश्विनी यांनी लग्नप्रसंगी बहुल्यावर चढण्याअगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रतिमासोबत घेऊन लग्न मंडपात प्रवेश केला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फोटोला दुग्ध अभिषेक करत त्यांना पाकिस्तानला जशास तसे उत्तर देण्याची शक्ती मिळो, आम्ही सर्व भारतीय नागरिक आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, हा संदेश या लग्न सोहळ्यातून दिला आहे. यावेळी आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी या नवरदेव नवरींचे मोठे कौतुक केले व पाकिस्तानला खायला अन्न नाही तरी देखील कुरापती केल्याशिवाय राहत नाही, आपण सर्वांनी मोदींच्या मागे खंबीरपणे उभे आहोत, असे आमदार सुरेश धस यांनी सांगितले.
नवीन विवाहबद्ध होत आहे हे मोदी साहेबांचा दुग्धाभिषेक या ठिकाणी करणार आहे. जो कालचा एअर स्ट्राईक झालेला आहे, ज्यांनी आमच्या कपाळाचं कुंकू पुसलं त्यांच्यावरती फार वाईट वेळ येईल असं देशाचे पंतप्रधान म्हणाले होते. त्याप्रमाणे काल रात्री एक वाजल्यापासून हा एअर स्ट्राईक चालू झालेला आहे. आणि प्रसंगी मला वाटतं आपण सर्वजण मिळून भारतीय लोक, सर्वच्या सर्व लोक आज देशाच्या पंतप्रधानांच्या बरोबर आहेत. आणि मला असं वाटतं की ह्या पाकिस्तानची एकदाची कायमचीच कुमकुमी मिटवली पाहिजे. हे लोक टिचभर लोक आहेत, यांच्याकडं खायला पिठाला सुद्धा हे रांगेत उभं राहतात. मुलखाचं कर्ज शेजारच्या राष्ट्रांचं झालेलं आहे, परंतु कुरापती मात्र बंद होत नाहीत. आत्ताच मी टी व्हीवरती पाहिलं, असद मजर काय नावाचा जो अतिरेकी होता त्याचं संपूर्ण कुटुंब नेस्तनाबूत आपल्या इथल्या सर्व हवाई दलानं केलेलं आहे. आणि पुढं सुद्धा मला वाटतं हे कराचीपर्यंत जावं आणि एकदाचं यांचं सगळंच मिटवून टाकावं अशा प्रकारची आशा. आणि या नवदंपत्याचं मी विशेष अभिनंदन करेन. दुग्धाभिषेक या ठिकाणी करतायत त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी आपल्या सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.